नमस्कार पालकांनो, असं म्हटलेलं आपण नेहमीच ऐकलेलं आहे की मुलगा हा आईच्या जवळ असतो नेहमी आणि मुलगी ही वडिलांच्या जवळ असते. मुलगी ही वडिलांना खूप जवळची वाटते आणि माय लेकाचं तसं बाप लेकीचं नातं हे खरोखरच खूप जिव्हाळ्याचं, खूप मायेचं असतं. मुलीला वडिलांची ओढ नेहमीच जास्त असते असं आपल्याला पाहायला मिळतं, असं आपण ऐकतो देखील. आणि म्हणूनच बाबा पालकांनो, तुम्हाला हे सांगावंसं वाटतं मला की तुमच्या मुलीच्या आयुष्यामध्ये तुमचं स्थान हे खूप महत्त्वाचं आहे, कारण तुम्ही तिच्या आयुष्यातला पहिला पुरुष असता. त्यामुळे तिच्यावर खूप प्रेम करा. तुमच्या प्रेमात इतकी ताकद असते की मुलीला त्या प्रेमाच्या ताकदीमुळे हे लक्षात येतं की मी काय डिझर्व करते, माझ्या काय अपेक्षा असू शकतात. आणि तिला हा विश्वास असतो की या जगामध्ये कुठलीही संकटं आली, कुठल्याही अडचणी आल्या, कोणतेही प्रॉब्लेम्स आले तरी माझा बाबा मला याच्यातून निश्चितपणे वाचवू शकतो. एवढी ताकद म्हणजे ती बाबाला सुपरमॅनच समजत असते आणि एवढा विश्वासही असतो. हे विश्वासाचं नातं असतं. तिला हे समजतं तुमच्या प्रेमामुळे की मी काय अपेक्षा करू शकते, मला काय मिळायला हवं आहे. तुम्हाला हे सांगायला हवं की तुझ्यात काय गुणवैशिष्ट्ये आहेत, तू काय करू शकतेस. आणि मग तिचा आत्मविश्वास आणि जीवन जगण्याची मूल्य तुम्ही एस्टॅब्लिश करू शकता. तुम्ही तिला स्वतःवर विश्वास ठेवायला शिकवू शकता आणि चांगल्या मूल्यांकरता स्टँड घ्यायलाही शिकवू शकता, त्याला प्रोत्साहन देऊ शकता. तिला जे आवडतं त्याच्यात तुम्हीही इंटरेस्ट दाखवा, म्हणजे तिला असं वाटेल की मलाही काहीतरी किंमत आहे, माझ्या आवडीला बाबाला जपायला आवडतं. आणि दोघं मिळून ज्यावेळेला तिच्या आवडीच्या गोष्टी कराल त्यावेळेला तुमचं नातं अधिक बळकट होत जाईल. तुम्ही तिच्या स्वतंत्र बाण्याला, तिच्या विचारांना, तिच्या भावनांना, तिच्या मतांना निश्चितपणे ॲप्रिशिएट करा, प्रोत्साहन द्या, तिला तिच्या पुढाकार घेण्यालाही प्रोत्साहन द्या. असं असलं तरी बाबा पालकांनो, तिच्या जगण्याच्या वागण्याच्या स्पष्ट मर्यादा घालाव्याच लागतात, कारण बाहेरचं जग खूप प्रभाव टाकत असतं. आणि त्यावेळेला तुम्ही जर त्या थोड्या मर्यादा तिच्या आणि तुमच्या दोघांच्याही संमतीने, संवादाने, दोघांच्याही विचारांनी जर घातल्या तर मला असं वाटतं की तुम्ही तिला हे नक्की शिकवू शकता की या जगाच्या बाजारामध्ये काय चांगलं आहे, काय वाईट आहे हे ओळखता आलं पाहिजे. बाबा पालकांनो, तुमचं स्थान तुमच्या मुलीच्या आयुष्यामध्ये खूप महत्त्वाचं आहे, खूप अनमोल आहे. म्हणूनच म्हणते की मुलगी ही जरी परक्या घरची असली तरी जोपर्यंत ती तुमची आहे, तुमच्यासोबत आहे, तुमच्या घरी आहे, तोपर्यंत मायेचा वर्षाव होऊ द्यात.
मुलं फार पटकन मोठी होतात, विशेषतः मुली तर फारच पटकन मोठ्या होतात. आपण पाहत राहतो आणि चटकन छोट्याशा चिमुकल्या मुलीचं हळूहळू किशोरीमध्ये रूपांतर होतं आणि मग लग्न करून ती ज्यावेळेला जाते त्यावेळेला तिची उणीव आपल्या मनाला भासते. आज तुमच्याकडे धावपळ आहे, पैसा मिळवण्याचं तुमचं वय आहे, कष्ट करण्याचंही तुमचं वय आहे, पण मुलांचं वय हातातून निसटून जाण्याच्या आत आपल्या मुलीला मायेचा, जिव्हाळ्याचा, तसंच खंबीर अशा विश्वासाचा, पाठिंब्याचा असा सपोर्ट आपल्याला कसा देता येईल, असं जर कधी आपण तिच्याबरोबर सतत राहिलो तर मला असं वाटतं की बाबा ही आपल्या आयुष्यातली एक खूप अनमोल गोष्ट आहे, एक अनमोल व्यक्ती आहे असं मुलीला सतत वाटत राहील. आणि मग बाहेर जाऊन कुणाबरोबर तरी आपल्या मनातलं शेअर करण्याची मुलींना गरज भासणार नाही. म्हणून आई जितकी महत्त्वाची आहे तितकंच बाबांचंही मुलांकडे आणि विशेषतः मुलींच्या बाबतीमध्ये एक सुरेख असं जिव्हाळ्याचं, मायेचं, विश्वासाचं, प्रेमाचं नातं नक्कीच निर्माण व्हायला हवं. धन्यवाद.